चला, आज आपल्याला पाहायचं आहे शेकडेवारील जे विचारलेले एक्झाममध्ये पहिले जे आलेले एक्झाम्पल आहेत <clears throat> ते या ठिकाणी मी आज घेणार आहे. बघा, हे जे गणित आहे ते STI 2011 साली आलेलं आहे. बघा, तेलाच्या 10 लिटर डब्याची किंमत 1000 रुपये आहे. त्यावर 25% तेल फुकट मिळाल्यास तेलाची किंमत प्रति लिटर किती होईल? आणि ऑप्शन तुमच्यासमोर आहेत 70, 75, 80 आणि 85. <clears throat> कसं सोडायचं बघा. आता 10 लिटर तेल आहे आणि त्याची किंमत आहे 1000 रुपये. इथे 1000 रुपये लिहिले मी. ओके, 10 लिटर नाही का तेल आहे. जर आपण अगोदरच काढलं एका लिटरचा भाव किती आहे अशा कंडिशनमध्ये, तर आपल्याला काय होणार आहे, हे शून्य हे शून्य कॅन्सल होणार आहे. म्हणजे एका लिटरचा भाव किती भेटणार आहे आपल्याला, दर किती भेटणार आहे, 100 रुपये भेटणार आहे. पण ते काय म्हणतात, त्यावर 25% तेल फुकट मिळाल्यास तेलाची किंमत प्रति लिटर किती होईल आहे. असं जर काढलं तर किती 100 रुपये प्रति लिटर व्हायले. आता आपण 25% तेलात वाढ झाली बघा. ह्या बघा, इथं 10 आहे, 10चे आपल्याला 25% काढायचे म्हणजे 10 गुणिले 25 आणि छेदामध्ये काय 100. <clears throat> समजतंय? तेलामध्ये 25% वाढ झाली बघा, तर मग 10 गुणिले 25% म्हणजे भागिले 100 असते. मग 100 भागाकारमध्ये लिहिले. मग काय करा, डायरेक्ट 25ने भाग द्या. 25 चौक किती, 25 एका 25, 25 चौक 100, म्हणजे असं आलं आहे बघा. 10 छेदामध्ये किती आले, 4 आले. ओके, ह्याला संक्षिप्त रूप देऊ शकता 2ने, बे पंचे 10 आणि बे दोन्ही किती 4, म्हणजे 5 छेदामध्ये 2 आले. आणि कोणत्याही संख्येला 2ने जर भागितलं, अंशातल्या संख्येचं काय होत असते, निम्म होत असते. मग 5च्या निम्म म्हणजे 2ने भागिले 5ला तर किती व्हायला लागलं, 2.5 लिटर. 2.5 लिटर नाही का <clears throat> एक्स्ट्राचं दूध आले. पहिलं किती होतं, 10 लिटर होतं. मग ते 2.5 लिटर नाही का त्या 10 लिटरमध्ये ॲड जर केलं तर किती व्हायला लागलं, 12.5 किंवा 50, 12.5 लिटर दूध व्हायलं. आता आपल्याला काय करायचं, प्रति लिटर दुधाची किंमत काढायची आहे. किती किंमत, <clears throat> 1000 रुपये. 1000ला काय करा, <clears throat> हे 12.5ने काय करा, डिवाईड करा, म्हणजे भागा अशा पद्धतीने. आता दशांश चिन्ह हे आपल्याला नको आहे, <clears throat> इथं 5 लिहिले तरी चालेल हा. आपल्याला फक्त नाही का हे दशांश चिन्ह काढायचे. हे दशांश चिन्ह रिमूव्ह करतो आणि अंशामध्ये काय करतो, एक शून्य देतो. समजलं? आता 25चा पाडा मापा, 25 चौक किती 100, 25चा पाचा किती 125. आता असं झालं आहे बघा आपलं कॅल्क्युलेशन, 400 छेदामध्ये 25, सॉरी 5. ओके, आता 5ने नाही का <clears throat> 40ला भाग द्या, 5 8 किती 40 आणि हे शून्य इथे लावा. म्हणजेच प्रत्येक लिटर <clears throat> किती रुपये किंमत व्हायला लागली प्रति लिटर, म्हणजे एका लिटरची किंमत किती रुपये व्हायला लागली, 80 रुपये व्हाय लागली. ओके, प्रति लिटर भाव किती असेल 80. तर ऑप्शन क्रमांक 3. आता नेक्स्ट पाहूया.
बघा, नेक्स्ट क्वेश्चन असा आहे, एका फुटबॉल संघाने त्यांनी पूर्ण खेळलेल्या स्पर्धापैकी 10 स्पर्धा जिंकल्या. जर त्यांची जिंकण्याचा शेकडा दर 40% होता तर ते एकूण किती स्पर्धा खेळले? आता बघा, हे शेकडेवारीवरला आहे आणि हे क्वेश्चन आपल्याला आलेला आहे बघा, असिस्टन्स 2011 साली आलेला आहे, असिस्टन्स या पोस्टसाठी आलेला विचारलेला आहे. तर बघा, <clears throat> एका फुटबॉल संघाने त्यांनी पूर्ण खेळलेल्या स्पर्धापैकी 10 स्पर्धा जिंकल्यात, जर त्यांची जिंकण्याची शेकडा दर 40% आहेत. आता बघा, 10 जिंकल्यात ना, त्यांचा जिंकण्याचा दर किती आहे? खूप सोपं आहे बघा, हे 40% आहे. मी काय करतो, इकडे स्पर्धा लिहितो आणि इकडे काय करतो, जे त्यांच्या जिंकण्याचा शेकडा आहे, शेकडा दर आहे ते उजव्या साईडला लिहितो. बरं होता तर ते एकूण किती स्पर्धा खेळले? एकूण किती स्पर्धा खेळले म्हटलं तर मग काय करावं लागणार आपल्याला, 100% आपल्याला दर घ्यावा लागणार आहे. आणि जिकडं स्पर्धाचा भाग लिहिलेला आहे तिथं मी काय करतो, एक्स म्हणतो. काय केलं, 10 स्पर्धा त्यांनी नाही का खेळल्यात ना, म्हणजे 40% त्यांचा काही जिंकण्याचा दर आहे. आणि एक स्पर्धा म्हणजेच काय आहे, 100% दर आहे त्यांचा. ह्यांचा क्रॉस मल्टिप्लिकेशन करायचं बघा अशा प्रकारे. हे 100 10 बरोबर ते गुणाकारमध्ये जाईल बघा, असं होईल 100 गुणिले 10 आणि छेदामध्ये डायरेक्ट लिहितो 40 गुणिले एक्स होणार आहे ना, बरं लिहिले तरी चालेल. बघा इथं पुढं लिहितो 40 गुणिले एक्स. आता मला फक्त एक्स हवा आहे, 40 नको आहे, बरोबर साईन एमध्ये इकडं जर आलं तर काय होणार आहे, गुणाकारमधला भागाकारमध्ये येणार आहे. 100 गुणिले हे 10 छेदामध्ये 40, ह्याचं कॅल्क्युलेशन करा आणि एकूण तुम्हाला स्पर्धा किती खेळले ते एकूण एक्स मानलेले आपल्याला, ते एक्स फाइंड होणार आहे. मग काय करा, <clears throat> हे बघा, हे 0 गेला, हे 0 गेला. आता 4ने काय करा, 100ला भागा. 100चा चौथा हिस्सा म्हणजे किती, तर ते असेल 25, किंवा भाग द्या 4ने काय करा, किंवा 4ने भाग जर दिला 4 2 किती 8, खाली राहिले 2 आणि हे घेतलं 0 म्हणजे 20 झाले, 4 5 20, म्हणजेच एकूण स्पर्धा किती खेळले ते 25 स्पर्धा खेळले. एक्स इक्वल टू किती आलं 25. अशा प्रकारे खूप मित्रांनो शेकडेवारी सोपा चॅप्टर आहे, फक्त अंडरस्टँडिंग महत्त्वाचे आहे. तर ऑप्शन आपला किती राहील 2. चला नेक्स्ट पाहूया. बघा आपल्यासमोर नेक्स्ट एक्झाम्पल आहे. एका मुलीला इंग्रजीत 30 पैकी 21, गणितात 50 पैकी 30, इतिहासात 40 पैकी 20 व शास्त्रात 25 पैकी 18 गुण मिळाले तर तिला कोणत्या विषयात सर्वाधिक गुण मिळाले? ऑप्शन तुमच्यासमोर आहेत. आणि हा क्वेश्चन बघा PSI, STI आणि असिस्टन्स 1996 साली विचारलेला क्वेश्चन आहे. तर बघा आपल्याला सर्वाधिक कोणत्या विषयात गुण जास्त मिळाले तर आपल्याला ते फाइंड करायचे आहे. सर्वप्रथम आपण काय करूया, त्यांची टक्केवारी काढून घेऊया. इंग्रजीत किती, आपण इंग्रजीचा विचार करू अगोदर.
इंग्रजीत कितीपैकी किती मिळालेत? 30 पैकी 21 मिळालेत बघा. हे बघा, 30 पैकी 21 मिळालेत. आणि आपल्याला शेकडेवारी काढायची. शेकडेवारी जर काढत असताना काढायची असेल तर आपण काय करतो, 100ने त्या ठिकाणी मल्टिप्लाय करतो, म्हणजे 30 पैकी 21 गुणिले 100. मग ह्यांचं कॅल्क्युलेशन करून घ्या. हे 0 कॅन्सल, हा 0 कॅन्सल झाला आणि 3 7, 3ने जर भाग दिला 10ला तर भाग जात नाही, 21ला भाग देऊया. 3 1 3, 3 7 21 आणि हे 10 गुणिले 7 किती व्हायले? 70 व्हायले. हे 70% त्या ठिकाणी तिला गुण मिळालेत. कशामध्ये? इंग्रजीमध्ये. आता नंतर आपण गणित विषयाचा विचार करू. गणित विषयात काय झालं, 50 पैकी 30 गुण मिळालेत. इथं बघा गणित लिहितो मी, बघा गणित इक्वल टू किती, 50 पैकी किती मिळाले? 30 मिळालेत, गुणिले 100 करायचं, आपण शेकडेवारी शोधायलेत. मग बघा 50 दोन्ही 100 डायरेक्ट भाग जातोय, 50 एक 50, 50 दोन्ही 100, 30 दोन्ही किती 60, म्हणजे गणितात किती 60% त्या मुलीला गुण मिळालेत. आता विचार करणार आहोत आपण इतिहासाचा. इतिहास बरोबर, इतिहास काय बघा, म्हणजे 40 पैकी 20 गुण आहेत बघा. हा बघा 40 पैकी 20 गुण आहेत, गुणिले काय करणार आपण 100 करणार. मग काय होणार बघा, आता ह्या 20ने डायरेक्ट 40ला भाग जातोय किंवा 0 0 कॅन्सल, जे सोपं वाटतं तसं त्या पद्धतीने कॅल्क्युलेशन करा. 20 1 20, 20 दोन्ही 40 आणि कोणत्याही संख्येला दोन्ही जर भागिलं तर ते अंशातल्या संख्येची काय होत असते, निम्मी होते. आता मी 100ला दोन्ही भागायला लागलो, मग 100च्या निम्मी किती होणार आहे, 50. किती सोपं आहे. इतिहासला किती 50% त्या मुलीला गुण मिळाले आहेत. आता शास्त्रात बघूया. बघा शास्त्रात कितीपैकी किती बघा, 25 पैकी 18 गुण गुणिले 100 करा. मग आता 25ने भाग जातो 100ला, द्या भाग, 25 1 25, 25 चौक 100, बरोबर. आता ह्यांचा गुणाकार करून घ्या, 18 दोन्ही 36, 18 त्रिक 54, 18 चौक 72, म्हणजेच 72% कशामध्ये त्यांनी शास्त्रामध्ये गुण घेतलेले आहेत. मग बघा इंग्रजीमध्ये किती घेतलेले, 70, गणितामध्ये 60, इतिहासामध्ये 50 आणि शास्त्रात तिला किती मिळालेत गुण, किती अचीव केले तिने 72%. म्हणजे सर्वात जास्त जर विचारलं आपल्याला तर ते शास्त्रात आलेले आहेत 72%, म्हणजे आपला आन्सर करेक्ट काय असणार आहे, 4 असणार आहे. ओके, आता चला बघा, आता 120 मुलापैकी 65% मुले पास झाली तर अनुत्तीर्ण विद्यार्थी किती, याला आपण दोन पद्धतीने सोडू शकतात. आणि हा क्वेश्चन आपल्याला विचारला बघा, PSI STI assistance नंतर पुणे तलाठी, रायगड तलाठी, कोल्हापूर, गडचिरोली पोलीस भरती. अशा प्रकारे हा क्वेश्चन बरेच वेळेस रिपीट झालेला आहे. आपण हे दोन पद्धतीने सोडणार आहोत. बघा, पहिली पद्धत कशी राहील, ही फर्स्ट मेथड आणि ही सेकंड मेथड. 120 मुलापैकी 65% मुले पास झाली तर अनुत्तीर्ण विद्यार्थी किती? आता मी काय करतो, 120 आहे ना, त्याचे 65% काढून घेतो, म्हणजे जे की मला उत्तीर्ण विद्यार्थी निघणार आहेत. टक्के जर म्हटलं तर भागिले 100 आहे. बघा 65% आहे, मग ते पर्सेंटचा अर्थ काय होतो, भागिले 100. इथे 100 लिहिले, हा शून्य कॅन्सल, हा शून्य कॅन्सल. 5ने भाग देऊ शकता अंशाला आणि छेदाला, किंवा 2ने भाग द्या, इकडं जाईन 2ने. 12ला भाग द्या बरं 2ने, बे सकून 12 आणि बे पंचे 10. 5ने 65ला भाग द्या, 5 1 5, खाली राहिलं 1, वरून घेतले 5, संख्या झाली 15. 5 3 किती 15. अशा प्रकारे आता दोघांचा गुणाकार 13 5 65, 13 सखी 78. मित्रांनो हे 78 काय आले तुमचं, उत्तीर्ण विद्यार्थी आलेत. आणि आपल्याला क्वेश्चनमध्ये काय विचारलेलं आहे, अनुत्तीर्ण विद्यार्थी किती आहेत. मग आपले पास झालेले किती आहेत मित्रांनो, 120 पास झालेले आहेत. बघा इथे 120 आहेत, तर नाही 120 पैकी 78 पास काढलेत आपण, सॉरी. बघा 120 पैकी किती झालेत, 78 पास झालेत. मग ह्यांचं सबट्रॅक्शन जर केलं तर आपल्याला अनुत्तीर्ण विद्यार्थी निघणार आहेत. बघा ह्यांची वजाबाकी करून घेतो. बघा इथं 0तून 8 जात नाही, ती 1 घ्या, 10तून 8 गेले, खाली किती राहिले 2, घेतलेलं एक इथे द्यायचं असतोय. इथं झाले 7 आणि 1 8 झाले, 12तून 8 गेले, खाली किती राहिले 4. म्हणजेच अनुत्तीर्ण विद्यार्थी किती आहेत, 42 आहेत. आणि उत्तीर्ण विद्यार्थी किती आहेत, 78 आहेत. ह्यांचं ॲडिशन केलं तर एकूण मुले निघतील तुम्हाला. ही झाली पहिली मेथड. आता दुसरी मेथड कशी बघा. आता हे 120 एकूण मुले आहेत, ओके. आता 65% मुले पास झालीत, ह्याचा अर्थ मी 100शी मी कम्पॅरिझन करणार आहे, 100शी तुलना करणार आहे. 65% जर नाही का उत्तीर्ण जर असतील, अनुत्तीर्ण किती टक्के असतील, 100मधून 65 कमी करा, म्हणजेच 35% काय असणार आहेत, अनुत्तीर्ण असणार आहेत. मग मी काय करतो, एकूण मुलापैकी 35% काय अनुत्तीर्ण आहेत भागिले 100 करतो. टक्के म्हणजे काय, भागिले 100 असते. आता इथं वजाबाकी करायची ह्या मेथडमध्ये <clears throat> म्हणजे नाही केलं म्हणजे करायचीच गरज नाही. आता 35 भागिले 100, 120 गुणिले 35 भागिले 100 ह्यांचं कॅल्क्युलेशन करा. 0 0 कॅन्सल झाला. डायरेक्ट 5ने भाग देऊ शकता, <clears throat> 5ने भाग देऊ शकता. 5 7 35, 5 2 10. आता 2ने नाही का 12ला भाग जातोय, 12ला भाग द्या, बे एक बे, बे सकून 12. आता 6 गुणाकारमध्ये 7 राहिले, 6 7 किती 42. अशा प्रकारे मित्रांनो आणि उत्तीर्ण अनुत्तीर्ण विद्यार्थी किती असणार इथं 42. ओके, इथं बी आपलं 42, फक्त इथं थोडीशी वजाबाकी करावं लागेल, इथं काहीच नाही. ओके, मग ऑप्शन 2 या ठिकाणी गोल करायचे. व्हिडिओ आवडला तर मित्रांनो आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, कॉमेंट करा. धन्यवाद.